सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. खड्डेमय रस्त्याच्या समस्येतून बुलढाणेकरांना सोडवणार कोण? ही बातमी उमटताच यंत्रणेनं त्रिशरण चौक ते खामगाव फाट्यापर्यंतच्या खड्डेमय डांबरी रस्त्यावरील खड्ड्यात मुरुम टाकून तात्पुरती मलमपट्टी केली आहे. परंतु येथील वाहनधारक आणि नागरिकांनी पक्क्या डांबरी रस्त्याची मागणी रेटून धरली असून धडाकेबाज आंदोलनाचा इशारा दिलाय. पावसाळा, खड्डे आणि बुलढाणेकर हे त्रिकूट प्रशासकीय यंत्रणेनं तयार केलंय. यातून बुलढाणेकरांना सोडवण्याची जबाबदारी कोणीच घेताना दिसत नाही, असा रोखठोक सवाल सिटी न्यूजनं उपस्थित केलाय. त्रिशरण चौक ते खामगाव फाट्यापर्यंतचा खड्डेमय डांबरी रस्ता मरण यातना भोगत असून रस्त्यावरून जाणारे वाहनधारक आणि नागरिक बेहाल होत असल्याचं वृत्त प्रकाशित केलं होतं. दरम्यान यंत्रणेनं नागरिकांचा संताप पाहता रस्त्यांवरील खड्डे मुरुम टाकून बुजवले. हा नेहमीप्रमाणेच मलमपट्टीचा उपाय अनेकांच्या पचनी पडला नाही. जेव्हा ठेकेदार रस्ता बांधकाम करतो तेव्हा त्या रस्त्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी ठेकेदारावर असते, असा करारच असतो. परंतु कमिशन राजमुळे आजकाल रस्ते टिकत नाहीत. कमिशनमुळे रस्त्याची गुणवत्ता योग्य पद्धतीनं तपासल्या जात नाही. परिणामी रस्ते उखडतात. तात्पुरती मलमपट्टी करून वेळ मारून येणारी यंत्रणा आणि लोकप्रतिनिधींनी सदर डांबरी रस्त्याचे गुणवत्तापूर्ण डांबरीकरण करावे अशी मागणी होत असून मागणी मान्य न झाल्यास येत्या काही दिवसात धडकेबाज आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.